साहित्यप्रेमी रसिकहो नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत ज्येष्ठ साहित्यिक विद्याधर गोखले यांच्या कारकिर्दीवर आधारित रुपक कविवृत्तीचा साहित्यिक. लेखक प्रमोद बापट. सहभाग डॉक्टर narendra pathak आणि डॉक्टर kumar shashtri. सादरकर्त्या नेहा खरे.
ये मौसम है रंगीन है रंगीन.
गिरिजेची वीणा, गिरिजेची वीणा.
रसिको नमस्कार. हे वर्ष ज्येष्ठ संगीत नाटककार विद्याधर गोखले यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. दिनांक 4 जानेवारीला शुभारंभ झालेली ही जन्मशताब्दी. विद्याधर गोखले म्हणजे काय? ज्येष्ठ पत्रकार, वादळी वक्ता, संसदपटू, विनोदकार, मैफिल रंगवणारा एक मैफिलीचा बादशाह, संगीत नाटककार, त्याचबरोबर भारतीय तत्त्वचिंतनाची उत्तम मीमांसा करणारा मीमांसक. किती बहुपैलुत्व. अण्णांची ग्रंथसंपदासुद्धा किती मोठी. 14 नाटकं, त्याच्यात एक गद्यनाटक, 8 चरित्रग्रंथ, 3 कथासंग्रह, 8 लेखसंग्रह आणि अगणित लेखन हे ग्रंथबद्ध न झालेलं. तर अशा मोठ्या साहित्यिकाचं स्मरण आपण करतो म्हणजे नेमकं काय करतो? अण्णांच्याच सुवर्णतुला नाटकात देवर्षी नारदांच्या मुखात एक दिंडीचं पद आहे. अण्णांनी लिहिलं आहे की गहन सागर जल विपुल संपदेला, नये गणिता कधी अबल मानवाला, तेवी पुरुषोत्तम पुण्यचरित लीला, सहज आकलिता नये ती कुणाला. अण्णांच्या संदर्भात नेमकं असंच होतं की त्यांच्या नेमक्या कुठल्या पैलूवर बोलावं. परंतु आज मात्र आपण स्मरण करतो आहोत साहित्यिक विद्याधर गोखले यांचं. साहित्यिक म्हणून घेण्यासाठी काय लागतं? तर स्वाभाविकच आहे, तुमच्या नावावर काही लेखन लागतं, काही प्रकाशित ग्रंथसंपदा लागते. ती तर अण्णांची होतीच होती, परंतु त्याहूनही अधिक कुठली तरी वैशिष्ट्ये असतात की जी वैशिष्ट्य तुम्हाला अनेक दशकं, वर्षानुवर्ष रसिकजनांच्या स्मरणात जागा करतात. तर असं अण्णांचं वेगळेपण कशात आहे? तर अण्णांनी मानलेली दोन महत्त्वाची मूल्य आहेत. एक आहे मूल्य प्रेरणा, की साहित्यिकांनी लिहायचं का, कशासाठी लिहायचं. दुसरं प्रयोजन, की त्यातून उत्पन्न काय व्हावं.
मी का लिहितो आणि मी ज्यांच्यासाठी लिहितो त्यांच्या मनावर नेमका कुठला परिणाम त्याचा व्हावा ह्याचा अण्णा लेखनाचा पहिला श्रीकार लिहिण्यापूर्वी विचार करत. हे नेमकेपणाने व्यक्त कुठे होतं तर साताऱ्याला 1993 साली अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, त्याच्या अध्यक्षपदी विद्याधर गोखले यांची निवड झाली होती. त्यांच्या अध्यक्षीय भाषणात स्वाभाविक आहे त्यांनी आरंभी त्यांच्या पूर्वसुरींचं स्मरण केलं, त्यातही साताऱ्यात झालेल्या संमेलनांच्या अध्यक्षांचं म्हणजे रघुनाथराव करंदीकर, काकासाहेब गाडगीळ. परंतु पुढे त्यांनी स्मरण केलं स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अध्यक्षपदावरून दिलेल्या संदेशाचं. आणि तो संदेश काय होता तर तो सर्वपरिचित संदेश आहे, लेखण्या मोडा आणि बंदुका उचला. अण्णा म्हणाले की हा संदेश तर माझ्या लक्षात आहे, परंतु आज कालोचित करत मला असं म्हणावंसं वाटतं की तुमच्या लेखण्यांमध्ये बंदुकीचं सामर्थ्य येऊ द्या, लेखण्या मोडू नका. राष्ट्रोद्धारक ध्येयवादाच्या आकांक्षेनं तळपणाऱ्या भवानी तलवारीचं तेज तुमच्या लेखणीला चढू द्या, अशीच त्यांनी भाषणाची सुरुवात केली. आणि मग ते पुढं असं म्हणायला लागले की असं तेज यावं असं म्हणतोय खरं, पण ते कशाने येईल, नुसतं म्हणून येईल का? तर साहित्यिकाने आपला साहित्य धर्म जर पाळला नाही तर ती धार येणार नाही. तो धर्म काय आहे तर साहित्यसृष्टीची सार्वभौमता, स्वायत्तता, स्वतंत्रता याविषयीची जागरूकता ठेवायला हवी आणि तरच राष्ट्रजीवनातील साहित्याचं स्थान त्यांना समजून येईल. आणि मग साहित्य म्हणजे केवळ फावल्या वेळातली करमणूक, शब्दांचे थोडेसे खेळ किंवा असं म्हणतात ना रंगगीतानी काव्याने, एवढंच नाही आहे. तर राष्ट्राची प्राणशक्ती जी संस्कृती, ती संस्कृती निर्माण करण्याचं सर्वात प्रधान साधन कुठलं आहे तर ते साहित्य आहे. हा भाव साहित्यिकाच्या मनी जर असेल तर साहित्यिक आपलं लेखन, आपला धर्म त्याचं उत्तम पालन करेल. तर ही झाली अण्णांची मुळात साहित्य या विषयाची मूलभूत प्रेरणा. मला असं वाटतं या संबंधी आपण डॉक्टर narendra pathak, जे केंद्रीय साहित्य अकादमीचे सदस्यही आहेत, ज्यांनी एक उत्तम अखिल भारतीय साहित्य संमेलन केलं आहे आणि प्रतिवर्षीच्या संमेलनांमध्ये त्याच्या आयोजनामध्ये त्यांचा मोलाचा वाटा असतो, ते नेमक्या अण्णांच्या साहित्याविषयी आपल्याशी हितगुज करतील.
विद्याधर गोखले यांचा जन्म विदर्भ प्रांतात झाला असला तरी सुद्धा खऱ्या अर्थानं ते महाराष्ट्राचं एक सांस्कृतिक व्यक्तिमत्व होतं. बहुतेकांना विद्याधर गोखले हे नाटककार आणि संपादक एवढंच माहीत असतं, पण विद्याधर गोखले हे खरं तर हाडाचे शिक्षक होते आणि एक उत्कृष्ट वक्ते होते, ज्याला आपण पट्टीचे वक्ते म्हणजे खऱ्या अर्थाने भाषा प्रभू आणि विद्या वाचस्पती असंच खरं तर त्यांचं वक्तृत्व ऐकताना तो साक्षात्कार आपल्याला सगळ्यांना व्हायचा. त्यामुळे बऱ्याच वेळा असं म्हणतो आपण की विद्याधर गोखले अष्टपैलू होते. मला तर वाटतं की विद्याधर गोखले हे खऱ्या अर्थाने शतपैलू. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये एवढे सगळे वेगवेगळे आव्हानात्मक पैलू जे आहे याचं दर्शन आपल्याला होतं. एक मला त्यांच्या लिखाणातलं महत्व वाटतं ते म्हणजे की विद्याधर गोखले यांची नाटकं ही अर्थगर्भित आणि सुबोध भाषेत असायची. त्यामुळे त्यांच्या नाटकांच्या मध्ये काकासाहेब खाडिलकरांची अर्थमयता आणि गोविंद बल्लाळ देवळ यांची सुबोधता याचा मिलाप झालेला आपल्याला आढळतो. त्याचप्रमाणे त्यांच्या बोलण्यात आणि लिखाणामध्ये शेरो शायरीचा अगदी मुक्तपणे वापर अण्णा करायचे. त्याचप्रमाणे अण्णांनी जी वेगवेगळी नाटकं लिहिली त्याच्यामध्ये बावन खळी, मदन मंजिरी, सुवर्ण तुला या सगळ्या नाटकांनी एक मोठा इतिहास रचलेला आहे. महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राबाहेरही त्यांची व्याख्यानं गाजली, त्यांची नाटकं गाजली. जवळजवळ 5 ते 7 हजार व्याख्यानं त्यांनी दिलेली आहे आणि व्याख्यानांच्या विषयांमध्ये प्रचंड विविधता असायची. पैसा सबकुच आहे असं मानणाऱ्या काळात पैशापेक्षा भावनेला, माणुसकीला आणि मदतीला महत्व देणारे गोखले हे अत्यंत विरळ अशा प्रकारचं उदाहरण आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यांच्या एकूणच अभ्यासाच्या सगळ्या विषयामध्ये रामायण, महाभारत, संत वाङ्मय याच्याबरोबर इंग्रजी वाङ्मय, संस्कृत आणि उर्दू भाषा याचाही आपल्याला त्यांचा अभ्यास असल्याचं जाणवतं. त्यांना मिर्झा गालिब आणि उर्दू शायर याबद्दलचं प्रचंड आकर्षण होतं आणि अभ्यासही होता. हे सगळं बघितल्यानंतर मला असं वाटतं की विद्याधर गोखले यांचे चिरंजीव विजय गोखले यांनी खरं तर त्यांच्या ह्या शत्रूचं वर्णन करताना एक कविता केली. त्यातला एक कडवा असा आहे, जय विद्याधर जय विद्याधर कविवरा, जय विद्याधरा, रंगभूमीच्या मणिहरातील प्रतिभाशाली हिरा, तत्वधारिणी पत्रकारिता रसाळवंती असे तव गिरा, नाट्यलेखने पावन झाली रंगभूमीची धरा. अशा या शतपैलू अण्णा तथा विद्याधर गोखले यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो.
तर अण्णांचं वेगळेपण लक्षात घेण्यासाठी एक दोन उदाहरणच द्यायला हवी. परत एकदा मी सुवर्णतुलेकडे वळतो, अशासाठी की त्यांच्या अगदी आरंभीच्या नाटकापैकी एक सुवर्णतुला आहे. तसं पहिलं नाटक त्यांचं साक्षीदार जे गद्यनाटक होतं, नंतर पंडितराज जगन्नाथ हे पहिलं संगीत नाटक जे पहिलं रंगमंचावरती आलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी सुवर्णतुला आलं. तर सुवर्णतुलाची कथा काय, सर्व परिचित अशी पौराणिक कथा आहे ती. सवती मत्सराची कथा, रुक्मिणी आणि सत्यभामा दोघांनाही प्रिय असलेले त्यांचे पतिदेव म्हणजे भगवान श्रीकृष्ण, आणि श्रीकृष्ण आपला असं म्हणताना त्यांचा कलह वाढत जातो आणि महर्षी नारद त्या कलहापर्यंत येऊन पोचवतात सगळ्या घटनाक्रमाला. आता मुळात पुराणातल्या त्या कथेमध्ये काय होतं, तर पुढे रुक्मिणी देवी त्यांचं प्रेम हे अधिक निरपेक्ष असं मानलं जातं आणि पारडं झुकतं. परंतु अण्णा मात्र ती पौराणिक कथा त्या पौराणिक कथेपुरती ठेवत नाही. अण्णा त्याच्यात एक नवं पात्र आणतात, ते पौराणातलंच पात्र आहे पण ते पात्र आणतात. ते पात्र आहे राधेचं. आता हे राधेच्या पात्र आणून ते काय करतात, तर ही कौटुंबिक कलहाची कहाणी एका उदात्ततेच्या पातळीवर घेऊन जातात. त्यातली राधा ही रुक्मिणी देवींना काय सांगते, अगं तू कोण आहेस, तू केवळ त्यांची पत्नी प्रिया नाही आहेस, तर तू त्यांची आदिशक्ती आहेस. स्त्रीचं गृहस्थ जीवनातलं पुरुषाच्या जीवनातलं स्थान काय नेमकं, तर ती त्याची आदिशक्ती असते. असं आदिशक्तीचं स्मरण राधा रुक्मिणी देवींना करून देतात आणि त्या सांगतात की अरे ते तुझ्या आदिशक्ती म्हणून त्या पारड्यामध्ये काय टाकून, रत्न टाकून, माणकं टाकून, सोनं टाकून ते पारणं झुकणार आहे का? नाही झुकणार. त्याच्यासाठी सर्वश्रेष्ठ असं समर्पणाचं मोल, त्याचं प्रतीक असलेलं तुलसी दल तू टाक. त्यामुळं अण्णा पुराणातल्या कथेला एका ते अशा उदात्ततेला घेऊन जातात. याचं कारण त्यांच्या समोरचा जो आदर्श आहे ना, तो आदर्श सुद्धा एका व्यक्तीमध्ये एक आदर्श आहे. त्या व्यक्तीचं नाव आहे वीर वामनराव जोशी. अण्णांचा जन्म अमरावतीचा, वीर वामनराव हे अमरावतीचेच. आता अमरावती, विदर्भ हे सगळं म्हटल्यावर माझ्या डोळ्यासमोर अण्णांच्या सगळ्या साहित्याचा, विशेषतः नाट्यकर्तृत्वाचा, ज्यांनी अत्यंत सामग्र्यानं अभ्यास केला आहे असे डॉक्टर kumar shashtri हे डोळ्यासमोर आले. त्यांनी त्यांच्या अण्णांच्या नाटकांचा, त्यांच्या पदांचा, त्यातल्या भाषेचा, वृत्तवैभवाचा असा सगळाच त्यांनी अध्ययन केला आहे. त्यांच्याकडून आपण थोडंसं ऐकूया.
पंडितराज रसिकराज विद्याधर गोखले हे बहुआयामी व्यक्तिमत्वाचं धनी होते. नाटककार होते, पत्रकार होते. महाराष्ट्राला अत्रेनंतर हसविणारे अजिंक्य वक्ते, संसदपटू, साहित्यिक होते. सर्वात महत्वाचं त्यांचं योगदान मराठी संगीत नाटकाचे ते उद्धारकर्ते होते. गोखलेंच्या एकूणच वैचारिक बैठकीचा जर विचार केला तर असं लक्षात येतं की त्यांचा मूलकंद राष्ट्रीयतेचा होता, तसाच काव्यात्मकतेचा होता. राष्ट्रीयतेतून त्यांची पत्रकारिता बहरत गेली आणि एक सव्यसाची संपादक लोकसत्तेचे म्हणून ते प्रसिद्ध झाले होते. पत्रकारितेतील थर्ड एडिट नावाचा जो प्रयोग होता तो त्यांनी जोपासला होता. एखादा हलका फुलका विषय अतिशय सुंदरपणे रंगवत शेवटी एखादं प्रज्वलंत असं सत्य ते लोकांसमोर मांडत होते. सर्वात महत्वाचं म्हणजे जी मराठी संगीत रंगभूमी जी अस्तंगाला गेली होती त्या अस्तंगत मराठी नाट्यसंगीताचा उद्धारकर्ता म्हणून विद्याधर गोखलेंचं नाव घेता येईल. त्यांनी लिहिलेली जी 18 नाटकं आहेत त्यातली पंडित जगन्नाथ, त्यानंतर सुवर्णतुरा, मंदारमाला, बावनखणी, गौरीशंकर या नाटकांना इतकी लोकप्रियता मिळाली आणि ही लोकप्रियता त्यांच्या संगीत पदांमुळे मिळालेली. या पदांमध्ये प्रासादिक अशी त्यांची शब्दरचना तर असायचीच, पण आकर्षक अशा रागिणींमुळे त्यांनी ही नाट्यगीतं लोकप्रिय केली. उदाहरणार्थ म्हणजे जसं जयगंगे भागीरथी, ऋतुराजवनी आला, सोहम हर डमरू बाजे, रतिहुनी सुंदर, वसंत की बहाराई, त्या इतक्या लोकप्रिय झाल्या होत्या आणि त्यातून त्यांनी संपूर्णपणे मराठी संगीत रंगभूमीला एक रंग भरला, तिला उदयाला आणलं. गोखल्यांच्या संदर्भामध्ये जसं शेक्सपियर एक की अनेक असं म्हणतात, तसा प्रश्न आपल्याला पडतो की पंडितराज रसिकराज गोखले हे एक की अनेक. त्यांचं अजिंक्य वक्तृत्व जेव्हा आपण बघतो त्यावेळेला अत्यंत त्यांची असाधारण अशी प्रतिभा समोर येते. 5 भाषांवर या व्यक्तीचं प्रभुत्व, संस्कृतवर प्रभुत्व होतं, पण गंमत अशी की संस्कृत प्रमाणेच उर्दूवर देखील त्यांचं तेवढंच प्रभुत्व होतं. त्यांची शेरो शायरी ही तेवढीच मार्मिक असायची जेवढी की संस्कृतातले श्लोक मार्मिक असायचे. असं एक अतुलनीय असं हे व्यक्तिमत्व होतं. त्यांच्या लेखणीत, त्यांच्या वाणीत रसिकता रसरसून भरलेली होती. ज्या विदर्भाचे विद्याधर गोखले होते ते अमरावतीचे होते. हा आम्हा सगळ्या वैदर्भीय लोकांना फार मोठा अभिमानाचा असा विषय आहे. महाराष्ट्राला प्रबोधित करणाऱ्या या पत्रकाराला, या नाटककाराला, या साहित्यिकाला विनम्र अभिवादन.
तर रसिक हो, साहित्यिक अण्णांच्या दोन प्रधान वैशिष्ट्यांची मला इथे नोंद करावीशी वाटते. प्रेरणेसंबंधीच आहे वैशिष्ट्य, त्याच्याविषयी मी आधी बोललोच आहे की राष्ट्रीयत्व राखणारी कथा, राखणारं शब्द असंच माझ्या हातून नित्य लिहिलं जावं असं अण्णांनी जणू काही प्रण घेतलेला होता. आणि त्यातलं दुसरं आहे त्याच्या अभिव्यक्तीविषयीचं. अण्णा तसे बहुभाषा कोविद होते, दर्शनशास्त्र चांगले जाणत होते, त्यामुळे उत्तम घाटदार गद्य लेखनही ते करू शकत होते. परंतु मुळात त्यांची वृत्ती मात्र कविवृत्ती होती, जशी स्वातंत्र्यवीर सावरकरांची होती, की मूळ आपल्या एखाद्या आत्म्याचा उद्गार म्हणून काही सांगायचं असेल तर ते सहजी कवितेतच व्यक्त होत असे. त्यामुळे अण्णा घाटदार गद्यलेखन करून जीवनभर पत्रकारिता करूनही कवितेचं बोट त्यांचं सुटलं नाही कधी. म्हणजे किती नाही सुटलं, तर संगीत नाटकात त्यांनी पदं लिहिली म्हणून त्यांचं कवित्व समाजासमोर आलं हे जरी खरं असलं तरी ते ते न करते तरीही त्यांचं कवित्व त्यांना सोडून गेलं नाही ह्याची खूण पत्रकार विद्याधर गोखले सुद्धा देतील. म्हणजे त्यांनी दैनिक लोकसत्तेतून लिहिलेल्या अग्रलेखांमध्ये सुद्धा अग्रलेखाची शीर्षकं अनेकदा कवितेची पंक्ती असत. अग्रलेखात अनुषंगाने येणारे अशी अनेक कवितांची उद्धृत, संस्कृत सुभाषितं, उर्दू शेर, मराठी कवितातली अवतरणं अशा अण्णा देतच असत. अहो एवढंच काय, काही अग्रलेखही त्यांनी पूर्णच्या पूर्ण अग्रलेख हे कवितेत लिहिलेत. मला एक लक्षात आहे, स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जन्मशताब्दीचा जो अग्रलेख त्यांनी लिहिला होता त्याचा आरंभच त्यांनी केला होता, ओम नमोजी आद्या घे ओवियांच्या नैवेद्या दे राष्ट्र संजीवन विद्या राष्ट्ररूपा वीरा तूची गणेशू आर्य संस्कृती प्रकाशू हाती लखलखे परशु देशभक्तीचा. खूप प्रदीर्घ 40-45 ओव्यांचा तो अग्रलेख होता. असाच एक गणेशोत्सवाचाही अग्रलेख अण्णांनी पूर्णतः कवितेत लिहिलेला होता. त्यामुळे ह्या काव्यात्म वृत्तीमुळेच अण्णा बहुधा पुढे नाटकाकडे वळले. कारण संगीत नाटक त्यातले संवाद दिसायला जरी गद्य असले तरी त्याला एक निश्चित लय असते, प्रवाही असतात आणि म्हणूनच त्या संवादातून कधी एकदम पद सुरू होतं ते जसं सूर्योदय व्हावा, पूर्ण काळं अभिन्न आकाश असतं आणि हळूहळू हळूहळू उगवत जावं, उजळत जावं आकाश आणि सूर्योदय व्हावं, तसं पद सुरू होतं. ते कधी खटकत नाही, ते येण्यासाठी संकोचत नाही, मुद्दाम त्याला काही वेगळं करावं लागत नाही. हे सगळं अण्णा करू शकले. त्यामुळेच अण्णांची साहित्यिक अण्णा म्हणून जी छाप सर्वत्र राहिली ती संगीत नाटकाचे कर्ते म्हणून राहिली. मला एक दोन गोष्टी आवर्जून साहित्यिक म्हणून सांगाव्याशा वाटतात की साहित्यिक हा सगळा समाज, सगळं राष्ट्र हे त्याच्या डोळ्यासमोर असतं आणि समाजाला राष्ट्राच्या संस्कृतीची आणि राष्ट्राच्या भवितव्याची जाणीव जागी ठेवणं हे साहित्यिकाचं काम असतं. भारताचं 1947मध्ये विभाजन झालं, केवळ दोनच साहित्यिकांना त्याचं स्मरण होतं. एक होतो पुरुषोत्तम भास्कर भावे आणि दुसरे विद्याधर गोखले. गोखलेंनी त्याच्यावर उत्तम उत्तम कविता केल्या, भाव्यांनी उत्तम लेख लिहिले. पंडितराजमधला त्यांचा जगन्नाथ कवी हा जणू छत्रपती संभाजी महाराजांची धर्मनिष्ठा आणि धैर्य घेऊनच अवतरला आणि आपलं जे प्रेरणामूर्ती असलेल्या वीर वामनराव जोशी यांचा तो वारसदार म्हणून अण्णा जे स्वतःला सांगत होते ते अण्णाने आपल्या प्रत्येक कृतीतून व्यक्त केलं. मला असं वाटतं समाज मनाला एका निश्चित वाटेवर, निश्चित प्रयोजनानं योग्य दिशेला नेण्याचं काम, सुकाणू देण्याचं काम, ध्रुवतारा दाखवण्याचं काम साहित्यिक करत असतात. आणि म्हणूनच समर्थ आता वंदू कवीश्वर असं म्हणतात. तर ते अण्णांनी जीवनभर केलं. तर अशा अण्णांना समर्थांच्याच शब्दात आता वंदू कवीश्वर असं मी म्हणतो. आता वंदू विद्याधर. आणि या जन्मशताब्दी वर्षात अण्णांच्या सगळ्या साहित्य साधनेची, साहित्य प्रेरणांची आपल्या बरोबरच्या संवादात काही उकल करण्याची संधी मला इथे akashwani ने दिली, त्यासाठी akashwani चे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी.
ज्येष्ठ साहित्यिक विद्याधर गोखले यांच्या कारकिर्दीवर आधारित विशेष रूपक आत्ताच आपण ऐकलं, कवी वृत्तीचे साहित्यिक. लेखन आणि निवेदन प्रमोद बापट. सहभाग डॉक्टर kumar shashtri आणि डॉक्टर narendra pathak. निर्मिती सहाय्य रत्ना मगरे. सादरकर्त्या नेहा खरे. ही akashwaniच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.